नमस्कार. आत्ता माझ्या हातात जे पुस्तक आहे ते आहे कथा जेनीची तुम्हा आम्हा सर्वांची. खूप सुंदर पुस्तक आहे. एकत्र कुटुंब पद्धती कशी असावी हे आपल्याला सांगणारं हे पुस्तक. आजच्या धकाधकीच्या जगात आदर्श कौटुंबिक जीवन कसं राखावं याचं धावतं वर्णन सदर पुस्तकात अगदी ओघवत्या भाषाशैलीत वाचायला मिळतं. संपूर्ण कथानकाची नायिका जेनी ही एका उच्च मध्यमवर्गीय आदर्श कुटुंबातली सून. लग्न होऊन आल्यापासून जेनीच्या गुणांना सासरच्या कुटुंबाकडून वाव तर मिळतोच, शिवाय कुटुंबातील सदस्यांकडून सर्व प्रकारे स्वातंत्र्यही मिळतं. त्यामुळे जेनीचे व्यक्तिमत्व उत्तरोत्तर बहरत जाते. जेनी मिळालेल्या स्वातंत्र्याची जाण ठेवून सदुपयोग करताना फॅमिली गुरु बनून स्वतःच्या मुलांची जडणघडण करते. त्याखेरीज बालमानसशास्त्राचा अभ्यास करून समाजातील एकूण कौटुंबिक सुसंवादासाठी पोषक व्यासपीठ तयार करते आणि समुपदेशिका बनून एक सुजाण पालकत्वाचे रोप रुजवण्याचा प्रयत्न करते. थोडक्यात एक प्रकारे आपल्या कुटुंबाबरोबर समाजालाही दिशा दिग्दर्शन करते. या सगळ्याचा रोचक पट सदर पुस्तकात लेखकाच्या आकर्षक आणि सहज अशा सोप्या लेखनशैलीमुळे वाचनीय झालेला आहे. वाचकांना तो निश्चित प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. हे पुस्तक जरूर वाचा. कथा जेनीची तुम्हा आम्हा सर्वांची.